या कथेचा हिरो आहे डोसा किंग. सकाळच्या नाश्त्यात डोसा खाल्ला असेल तर हा व्हिडिओ बघून पुन्हा डोसा खाताना त्या माणसाचा चेहरा नक्की डोळ्यासमोर येईल. गोष्ट आहे एका यशस्वी बिझनेसमॅनने थंड डोक्याने केलेल्या एका मर्डरची. तामिळनाडूची saravana bhavan murder case. पावसाळ्याचे दिवस होते. तामिळनाडूच्या कोडाईकॅनल जंगलात दोन अधिकारी पेट्रोलिंग करत होते. वाघांची हालचाल असणाऱ्या या जंगलात कधीही काही व्हायचं, त्यामुळे खबरदारी म्हणून दोघे जण रस्त्यावर गस्त घालत होते. पेरुमल मलाईपासून कोडाई गावापर्यंत घनदाट असलेल्या या जंगलात त्यांना अचानक रस्त्यावर पडलेला एक हात दिसला. जवळ जाऊन पाहिलं तर एक तरुण मृतावस्थेत पडला होता. चेहरा सुजलेला आणि कपड्यांवरून तरी चांगल्या घरातला वाटत होता. जंगलात सापडलेली अनोळखी बॉडी, त्यामुळे एखाद्या प्राण्याने हल्ला केला असेल असा विचार त्यांनी केला. बॉडी गावातली वाटत नव्हती, कोणी ओळख पटवली नाही आणि पोलिसांना बोलवण्यात आलं. बॉडी पोस्टमॉर्टमला दिली. मुलाचं वय साधारण 30 असेल. नख बोटं निळी पडलेली, हात पाय छाती सगळं सुजलेलं. बॉडी कुजायला लागलेली. उजव्या खांद्यापाशी जखमा होत्या, फ्रॅक्चर वाटत होतं. एवढं तर पक्क होतं की हा खून आहे, पण बॉडीची ओळख पटली नव्हती, त्यामुळे तपास कसा करायचा म्हणून पोलिसांनी बॉडी पुरून टाकली, पण केस बंद केली नाही. त्याचे कपडे आणि इतर पुरावे जपून ठेवले. जेव्हा हे प्रकरण समोर आलं तेव्हा पोलीस सुद्धा तेवढेच धक्क्यात होते जेवढे इतर कोणी असतील. तामिळनाडूच्या हॉटेल इंडस्ट्रीमध्ये हिरो मानले जाणारे सरवणा भवन फूड चेनचे प्रमुख पिचाई राजगोपाल हे या स्टोरीचे विलन झालेले. p rajgopal यांना अख्खं तामिळनाडू अनाची म्हणून ओळखायचं. आदराने त्यांचं नाव घेतलं जायचं. अनाची म्हणजे काय तर मोठा भाऊ. या अनाचींनी आजवर हजारो लोकांचं पोट भरलं होतं. तामिळनाडू 24, भारतात 33 आणि जगभरात 90 पेक्षा जास्त ठिकाणी असलेल्या एका यशस्वी फूड चेननी आजवर अनेकांना काम दिलेलं आणि पोटातली भूक भागवायला अन्नसुद्धा. राजगोपाल यांचा जन्म स्वातंत्र्य काळातला. अगदी लहानपणीच आपण व्यवसाय क्षेत्रात उतरायचं असं ठरवून त्यांनी 21व्या वर्षी चेन्नईमध्ये किराणा दुकान सुरू केलं. मग त्यांचं लग्न झालं वल्लीशी आणि त्याचवेळी त्यांच्या आयुष्यात आला एक ज्योतिषी. त्यांचं आयुष्य बदलून टाकेल असा विश्वास त्यांना होता आणि त्याचा प्रत्येक सल्ला ते ऐकायला लागले. या ज्योतिषानेच त्यांना सरवणा भवन सुरू करायला प्रोत्साहन दिलं आणि 1981 मध्ये हॉटेल सुरू झालं. पहिलं वर्ष कठीण गेलं, फारसा नफाही झाला नाही. चिंतेत असलेल्या अनाचींनी अॅनिव्हर्सरीच्या दिवशी 5 रुपयात जेवण देणार अशी ऑफर सुरू केली. हळूहळू तोट्यात जाणाऱ्या हॉटेलचा ट्रॅक बदलला. अपयश काय असतं हे हॉटेलने पाहिलंच नाही. एक एक फ्रँचाईज वाढली आणि अनाचींचा आदर सुद्धा. ते आपल्या कर्मचाऱ्यांना अशा गोष्टी द्यायचे, अशी वागणूक द्यायचे ज्याची कल्पनाही केली नसेल. कर्मचाऱ्यांना आर्थिक मदत, त्यांचं इन्शुरन्स, मुलींची लग्न, शिक्षण यात ते मदत करायचे. त्यांना वेळेवर सुट्टी, सिक लीव्ह, पगारवाढ मिळायची. माणूस जेवढा यशस्वी बिझनेसमन तेवढाच दयाळू बॉस सुद्धा होता. मग गणित बिघडलं कुठे? जेव्हा त्यांनी जीवज्योतीला पाहिलं. त्यांचं त्यांच्या सगळ्या कर्मचाऱ्यांशी चांगलं पटायचं. त्यांच्या घरच्यांबद्दलही त्यांना माहिती असायची. त्यांच्या अनेक आउटलेटपैकी एकात काम करणाऱ्या मॅनेजरची मुलगी जीवज्योती, तिच्यावर राजगोपाल भुलले इतके की तिने त्यांच्याशी लग्न करावं अशी मागणी त्यांनी केली.
जीवज्योती आधीच एका पुरुषासोबत होती, त्याचं नाव होतं संतकुमार. पण अनाची प्रसिद्ध होते हवं ते मिळवून दाखवण्यासाठी. त्यांच्या पहिल्या बायकोला सोडून हॉटेलमध्येच काम करणाऱ्या एका वेगळ्या स्त्रीशी त्यांचं सूत जमलं. तिच्या पतीला सुद्धा त्यांनी बाजूला केलं आणि अनाचींनी तिला मिळवलं. त्यांना वाटलं जीवज्योती सोबत सुद्धा असंच काहीसं होईल, पण तिने नकार दिला. जीवज्योती हुशार, चुणचुणीत मुलगी होती, एकदम बिनधास्त होती. स्वतःचं काहीतरी सुरू करायची इच्छा होती. तिला संतकुमार नावाचा मुलगा आवडायचा. दोघे अनेकदा सरवणा भवनच्या परिसरातच भेटायचे. त्यांचं असं हॉटेलच्या आजूबाजूला फिरणं चांगलं नाही, हा मुलगा काही बरोबर नाही असं अनाचींनी तिच्या घरच्यांना सांगितलं. पण ही गोष्ट दोघांनाही वेगळी करू शकली नाही. दोघांनी लग्न केलं आणि त्यांच्या घरच्यांना ते स्वीकारायला लागलं. इथे राजगोपाल इतके अंधश्रद्धाळू झालेले की त्यांचा ज्योतिषी जो सांगेल त्यावर ते विश्वास ठेवायचे. त्यांचा मुरुगन देवावर विश्वास होता. आपल्या सगळ्या गोष्टींना देव जबाबदार आहे, त्याची मर्जी आहे, म्हणून ते अंधश्रद्धेत बुडून गेलेले. त्यांच्या ज्योतिषांनी याआधी सुद्धा त्यांना वेगवेगळे सल्ले दिलेले. आगीशी संबंधित बिझनेस चालू कर असा सल्ला ऐकून अनाचींनी हॉटेल सुरू केलं. आता अनाचींना त्यांनी असं काही सांगितलं की त्यांच्या डोक्यात एकच गोष्ट फिरायला लागली, कोणत्याही परिस्थितीत जीवज्योतीला मिळव, ती तुझ्यासोबत असेल तर जगातला सगळ्यात श्रीमंत आणि यशस्वी व्यक्ती तू होशील, काहीही कर पण तिच्याशी लग्न कर. इथे स्वतःची ट्रॅव्हल एजन्सी सुरू करायला जीवज्योतींनी अनाचींकडून मदत मागितली. त्यांनी होकार तर दिला, पण एका अटीवर. ती अट होती त्यांच्याशी लग्न करायची. भावासारख्या मानणाऱ्या आणि तब्बल 30 वर्षाचं अंतर असलेल्या एका माणसाशी लग्न कसं करायचं ही कल्पना तरी कशी करायची आणि होकार कसा द्यायचा या विचारात ती पडली. एका संध्याकाळी थेट राजगोपाल दोघांच्या घरी जाऊन पोचले. 2 दिवस देतो तुम्हाला, एक निर्णय घ्या नाहीतर, अशी धमकी देऊन अनाची निघून गेले. यानंतर जीवज्योती आणि संतकुमार दोघांनी चेन्नई सोडून जायचा निर्णय घेतला. बरोबर 2 दिवसांनी गाडीतून त्यांनी थेट रस्ता पकडला शहरातून बाहेर जायचा. पण अनाची आधीच 2 पावलं पुढे होते. जसे दोघे निघाले, एका गाडीने त्यांचा पाठलाग केला. त्या दोघांचं अपहरण करून त्यांना सरवणा भवनच्याच वेअरहाऊसमध्ये आणलं. अनाचींनी संतकुमारला बेदम मारहाण केली आणि त्या माणसांना सुद्धा त्याला मारत राहायला सांगितलं. दोघे कसे बसे काही दिवसात तिथून निसटले आणि पोलीस स्टेशनमध्ये अपहरण केल्याची तक्रार केली. पुन्हा दोघांनी आहे ते सामान बांधून शहर सोडून जायचं ठरवलं. 18 ऑक्टोबरचा दिवस निवडला आणि दोघांनी प्लॅन अंमलात आणायचं ठरवलं. त्यावेळी ते निघाले तर एक नाही 5 गाड्यांनी त्यांचा पाठलाग केला. गाड्या त्या दोघांना घेऊन चेन्नईत नाही तर वेगळीकडेच गेल्या. आता संतकुमारचं मरण तर निश्चित होतं. त्याने गाडीतून त्याला मारायला घेऊन जाणाऱ्या गुंडाला शेवटची विनंती केली. दया येऊन त्या गुंडाने सुद्धा पुन्हा एकदा त्याला जीवनदान दिलं, शहर सोडून जायला सांगितलं, पण त्याला स्वतःला वाचवता आलं नाही. पुन्हा तो बायकोच्या आठवणीत राजगोपालकडे दयेची भीक मागायला आला. अनाचींच्या मनात असलेली दया, करुणा कधीच विरून गेलेली. त्याने स्वतः संतकुमारला गाडीत फरफटत नेलं आणि त्याचा विषय संपवा असं त्याच्या गुंडांना सांगितलं. जीवज्योती असहाय्य होऊन नवऱ्याला एकदा शेवटचं जाताना बघत होती. एक दोनदा जीवनदान मिळूनही दोघांना पळून जाता आलं नाही आणि आता दोघांची भेट होणार नव्हती. इथे जीवज्योतीला राजगोपाल एका पूजेसाठी घेऊन गेले. विधवा स्त्रीची पूजा करून शुद्धीकरण करायचा विधी चालू झाल्यावर आपला नवरा या जगात नाही हे तिच्या लक्षात आलं.
पुन्हा एकदा ती मद्रास पोलिसांकडे गेली आणि तिने मदत मागितली. नवऱ्याच्या हरवण्याची तक्रार दाखल केली. मद्रास पोलिसांनी कोडाईकॅनल पोलिसांशी संपर्क केला. कोडाईकॅनल पोलिसांकडून एका बॉडीची ओळख पटवायला ती जाऊन पोहोचली. शेवटच्या क्षणापर्यंत ती बॉडी आपल्या नवऱ्याची नसेल असं तिला वाटत होतं, पण तसं झालं नाही. निळा शर्ट घातलेली ती बॉडी संत कुमारचीच होती. पोलिसांनी डोसा किंगच्या विरोधात 39 पानांची चार्जशीट दाखल केली. अनेक पुरावे, साक्षीदार सगळे मिळून अशी केस बनवली की त्याला पळून जायला मार्गच मिळणार नाही. असं होऊनही राजगोपाल म्हणावे तेवढा काळ जेलमध्ये राहिलेच नाही. त्यांच्या वकिलांनी शिक्षा पुढे ढकलायला खूप प्रयत्न केले. प्रत्येक कोर्टात गुन्हा सिद्ध होऊनही हेल्थ कंडिशनमुळे त्यांना बेल मिळायची. जेलमध्ये सुद्धा त्यांचा थाट वेगळा होता. त्यांना गुन्हेगार म्हणून नाही तर डोसा किंग मिळून जास्त वागणूक मिळायची. शेवटी सुप्रीम कोर्टात प्रकरण आलं. राजगोपाल स्ट्रेचरवर नाकावर ऑक्सिजन मास्क लावलेल्या अवस्थेत तिथे पोहोचले. सुप्रीम कोर्टात 2019 म्हणजे तब्बल 2 दशकांनंतर त्यांना आमरण कारावासाची शिक्षा सुनावली. तरीही डोसा किंग जेलमध्ये जाऊन आपल्या पापांबद्दल आत्मचिंतन करायला जगलेच नाहीत. 71 वर्षांचं भरघोस आयुष्य जगून राजगोपालांचा 18 जुलै 2019 मध्ये मृत्यू झाला. ज्या बिझनेसमॅनने भारताच्या हॉटेल इंडस्ट्रीमध्ये एवढी उलथापालथ केली त्याला खरंच त्याच्या पापांची शिक्षा मिळाली का, असा प्रश्न आजही विचारला जातो. तुम्हाला सरवणा भवनची ही केस कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच क्राईमच्या सगळ्या स्टोरीजसाठी लगावबत्ती चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.